शाळा अनुदान टप्पा मिळवण्यासाठीची लढाई लढावी लागेल, शिक्षक आमदार किशोर दराडे. 14 ऑक्टोबर 2024 शासन निर्णय अंमलबजावणी व इतर शैक्षणिक विषयांवर बैठकीचे आयोजन क्रांतीवीर VN Naik महाविद्यालयाच्या फार्मसी कॉलेजमध्ये बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. शिक्षकांच्या प्रत्येक न्याय लढाईत मी नेहमीच तुमच्या सोबत असून तुम्ही कधीही आवाज द्या असे आश्वासित केले. अनेक शिक्षकांनी शाळा अनुदानावर येण्यापूर्वीच शिक्षक निवृत्त झाले असून शेतकऱ्यांच्या नंतर आत्महत्या करणाऱ्या शिक्षकांना अनेकांची संख्या असल्याने आपल्या शुभेच्छा, मनोगत, तीव्र भावना व्यक्त केल्या. सभेच्या अध्यक्षस्थानी नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे हे होते. यावेळी उत्तर महाराष्ट्रातून महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना, शिक्षक परिषद, जुनी पेन्शन संघटना, TDF, शिक्षक भरती व टप्पा अनुदान संघर्ष समिती, समन्वय समितीच्या विविध संघटनांचे पदाधिकारी व प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. सर्वात प्रथम राज्यभर अनुदान टप्प्याची वाट पाहत असलेल्या शिक्षकांच्या वेतनासाठी आर्थिक निधीची तरतूद पुरवणी मागण्यांमध्ये करण्याबाबत राज्यातील 7 शिक्षक आमदार व 7 पदवीधर आमदार मंगळवारी दुपारी 2 वाजता शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांच्या दालनामध्ये एकत्र येऊन शिक्षण मंत्री, अर्थमंत्री व मुख्यमंत्र्यांशी याबाबत चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर राज्यभर स्थानिक आमदारांच्या घरावर टप्प्यावरचे शिक्षकांनी एकत्र येऊन त्यांना निवेदन देण्याचे कार्यक्रम करण्यात आले, ठरवण्यात आले. त्याचबरोबर वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षणामध्ये अन्याय झालेल्या व फी भरूनही प्रशिक्षण पूर्ण न करू शकलेल्या शिक्षकांच्या बाबतीत शासनाची आकसपूर्ण भूमिका बदलण्याबाबत व त्या शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण होण्याबाबत मागणी शिक्षकांच्या वतीने करण्यात आली. तांत्रिक माध्यमिक शाळांच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विना अनुदानित मान्यता बाबतीमध्ये ही सभेमध्ये विषय मांडला असता तांत्रिक सहाय्यक संचालकांची याबाबतीत स्वतः आमदार चर्चा करणार आहेत. यावेळी शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये प्रलंबित असलेल्या शालार्थ ID व इतर मान्यतांबाबत मंगळवारी निर्णय होईल असे शिक्षण उपसंचालक BB Chavan यांनी दूरध्वनीवरून आमदारांना सांगितले. तसेच उच्च प्राथमिक विभागातील कला, क्रीडा व कार्यानुभव विषयाच्या शिक्षकांना घड्याळी तासिकानुसार वेतन देण्याबाबत 5 जून 2025चा शासन निर्णय हा कला, क्रीडा व कार्यानुभव शिक्षकांवर अन्याय असून तो रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. राज्यातील विना अनुदानित तथा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांना 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार पुढील वाढीव 20% वेतन अनुदान टप्पा येत्या पावसाळी अधिवेशनात मंजूर करून निधी वितरित करावा या अपेक्षेने राज्यातील 60,000च्या वर शिक्षक बांधव चातकाप्रमाणे शासनाकडून आस लावून बसलेले आहेत. यासाठी आझाद मैदान मुंबई येथे मागणीसाठी 5 जूनपासून कृती समितीचे आंदोलन सुरू आहे. 18 जून तारखेपासून शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन होणार आहे. यासाठीच नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार अशोक किशोर दराडे हे सतत प्रयत्नशील आहेत. तसेच मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करत आहेत. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात निधी उपलब्ध होऊन 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाचे अनुपालन व्हावे म्हणून नाशिक विभागातील शिक्षक संघटनांच्या प्रमुख पदाधिकारी एकत्र येऊन रणनीती ठरवण्यात आली. त्यामध्ये संस्थाचालक संघटनेचा पाठिंबा घेऊन राज्यभर आंदोलन करण्याबाबत एकमत झाले. यासाठी एक शिष्टमंडळ लवकरच संस्थाचालकांची भेट घेऊन पुढील आंदोलनाबाबत चर्चा करणार आहे. यावेळी व्यासपीठावर शिक्षक सेनेचे संजय चव्हाण, मधुकर वाघ, मोहन चकोर, विजय बडे, भरत भांबरे, शंकर सांगळे, कलीम अन्सारी, योगेश मोजाड, राजेंद्र सोमवंशी, हेमंत पाटील, अनिल परदेशी, निलेश गांगुर्डे, कला व क्रीडा कार्यानुभवचे अनेक शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मधुकर वाघ यांनी केले तर आभार मोहन चकोर यांनी मानले.
सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती करण्यात येते की 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होण्यासाठी आज आमच्या उत्तर महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी व सर्व संघटनेचे पदाधिकारी इथे उपस्थित झाले. त्यांच्याबरोबर आमची साधक बाधक चर्चा झाली. आमच्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी काय करावं लागेल आणि ही रचना कशी असली पाहिजे या विषयावर बरीचशी खलबत झाली, चर्चा झाली आणि सगळ्या संघटनेने सांगितलं का आपण सगळे 14चे 14 आमदार एकत्र या आणि 14 आमदारांनी साधारणतः राज्याचे शिक्षण मंत्री यांना पहिले भेटू, नंतर अर्थमंत्री अजितदादा यांना भेटू, नंतर या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनाही भेटू आणि शेवट मुख्यमंत्री शिंदे देवेंद्रजी यांना भेटू, असा ह्या मीटिंगमध्ये विषय झाला. आणि ह्या मीटिंगचा आधार घेऊन आम्ही सर्व आमदार 14चे 14 आमदार मंगळवारी कॅबिनेट संपल्यानंतर 2 वाजता राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या दालनामध्ये पहिले मीटिंग घेणार आहोत आणि 14 ऑक्टोबरच्या GR संदर्भात आम्ही चर्चा करणार आहे. या अधिवेशनामध्ये ही आमची मागणी मंजूर झाली पाहिजे त्याच्यासाठी आम्ही सातत्याने गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करतो, पण यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला या अधिवेशनामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. आणि 14 ऑक्टोबरच्या GR संदर्भात जी झाली मीटिंग त्याचा खुलासा आम्ही मंगळवारी कॅबिनेट झाल्यानंतर परत तुम्हाला कळवू.
Thank you.